हाय गाईज, मी रुपाली. माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण छान अशी पोपटी लावणार आहोत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, तर आता पोपटींचा सीझनसुद्धा चालू होणार आहे. आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीने चिकन पोपटी लावणार आहोत. आज मी चिकन पोपटी लावताना हळदीच्या पानांचा उपयोग करणार आहे. आम्ही बाहेर राहतोय, गावाकडे राहत नाही आहोत, त्यामुळे मला त्या पद्धतीने पोपटी लावणं शक्य नाही आहे. तर मी गॅसवरच कुकरमध्ये पोपटी लावणार आहे. तर तुम्हीसुद्धा बाहेर राहत असाल आणि तुम्हाला गावाकडच्या पोपटीची आठवण येत असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चिकन पोपटी बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही चिकन पोपटी आहे. तुम्हीसुद्धा अशी चिकन पोपटी बनवून आपल्या गावाकडच्या आठवणी ताजा करू शकता. चला तर मग सुरू करूया.
पोपटीसाठी मी सव्वा किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये मी तीन ते चार चमच आले लसूण पेस्ट टाकते आहे. यावर मी दीड लिंब पिळते आहे. तुम्ही दीडपेक्षा जास्तसुद्धा पिळू शकता. लिंब पिळल्याने चिकनला थोडा आंबटपणा येतो आणि अजून टेस्टी लागते. आता एक चमचा हळद टाकते आहे आणि तीन चमचे गरम मसाला टाकते आहे. दोन चमचे मीठ टाकते आहे. दीड चमचा आपला घरगुती मसाला टाकते आहे. चिकन मसाला आवडीप्रमाणे टाकू शकताय. हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही या स्टेजला दहीसुद्धा टाकू शकता. मी दही वापरत नाहीये. चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. आता ते आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. या मी अर्धा किलो वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या मी पाण्याने धुवून घेतल्या आहेत. या स्टेजला यामध्ये मीठ टाकून ठेवले तरी चालेल. ही हळदीची पानं मी धुवून घेतली आहेत. आता याचे जाड देठ आपण कापून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे मी सर्व पानांचे देठ कापून घेते आहे. काही पाने मोठी असतील तर त्याचे दोन पार्ट केले तरीसुद्धा चालतील. आता ही हळदीची सुकलेली पानं घेतलेली आहेत, ही सुद्धा थोडीशी ओलसर करून ठेवायची आहेत. आता आपल्या मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये मी दोन चमचे तेल टाकते आहे. ते सुद्धा चांगले कालवून घ्यायचे आहे. हा एक दोरा घेतला आहे. या दोऱ्याने आपण चिकनचे तीन चार पीस एकेका पानामध्ये बांधून घेणार आहोत. या पानांऐवजी आपण केळीची पाने वापरू शकतो. ही पाने मोठी मोठी आहेत त्यामुळे आरामात चार पीस यामध्ये राहत आहेत. जसे ॲडजस्ट होतील तसे तीन ते चार पीस यामध्ये भरायचे आहेत आणि दोऱ्याने अशा प्रकारे बांधून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला बांधून दाखवते. तुम्ही हे चिकन न बांधता डायरेक्ट शेंगांमध्ये सुद्धा असंच टाकू शकता, पण मी नेहमी असेच बांधून टाकते. हे बघा, अशा प्रकारे दोऱ्याने नुसतं गुंडाळून ठेवायचं आहे. दोऱ्याने जास्त पण गाठी मारत राहायचे नाहीये, नाहीतर नंतर ते सोडताना प्रॉब्लेम होईल. अशा प्रकारे मी सर्व चिकन बांधून घेतले आहे. आता मी एक पाच लिटरचे कुकर घेतले आहे. तुमच्याकडे मोठे सात लिटरचे कुकर असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. आता हा हळदीचा सुका पाला मी यामध्ये भरते आहे. तुम्ही हा पाला थोडासा ओला करून टाका. खऱ्या पोपटीमध्ये मामुर्डीचा पाला वापरला जातो, माझ्याकडे तो अवेलेबल नाही आहे म्हणून मी हा हळदीचाच पाला वापरते आहे. आता या वालाच्या शेंगा आपण यात टाकायच्या. अर्ध्याच शेंगा पहिले टाकूयात.
आता यामध्ये मी एक चमचा मीठ टाकते आहे. मी आधी मीठ टाकले नव्हते. तुम्ही आधीच शेंगांमध्ये मीठ टाकून त्या कालवून घ्या. आता आपण बांधलेल्या सर्व चिकनच्या पुड्या यामध्ये ठेवायच्या आहेत. या स्टेजला मध्ये मध्ये तुम्ही अंडी किंवा बटाटी सुद्धा ठेवू शकता. माझ्या कुकरमध्ये चिकनच जमतेम राहणार आहे, त्यामुळे मी त्यात अंडी बटाटे टाकत नाहीये. मी सर्व चिकनच्या पुड्या त्यामध्ये टाकल्या आहेत. आता पुन्हा एकदा या शेंगा त्यावरती टाकूया. शेंगा भरून झालेल्या आहेत. मी पुन्हा त्यावरती मीठ टाकते आहे. तुम्ही वालाच्या शेंगांसोबत तुरीच्या शेंगा, मटारच्या शेंगा सुद्धा टाकू शकता. आता कुकरचे झाकण लावून घेऊयात. आणि फास्ट गॅसवर आपण कुकरच्या चार सिट्या घेणार आहोत. चार सिट्या झालेल्या आहेत आणि दहा मिनिटे थांबून आपण कुकरचं झाकण काढतोय. आपल्या शेंगा आणि चिकन शिजले की नाही ते पाहूया. मी एक चिकनची बांधलेली पुडी घेते आहे. आपण खोलून बघूया चिकन आपले कसे झाले ते. खूपच गरम आहे हे. बघूया चिकन कसं लागतंय ते. वाव, खूपच टेस्टी लागते चिकन, खूपच सुंदर. ही कुकर पोपटी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. हे बघा, पूर्ण कुकर आपण इथे उपडे केले आहे आणि सर्व शेंगा आणि चिकन बाहेर काढले आहे. आता मस्तपैकी आम्ही याचा आस्वाद घेतो.
हाय गाईज, अशी चिकन पोपटी हळदीची पानं वापरून मी सुद्धा पहिल्यांदाच आज ट्राय केली होती, तर खूप छान झाली होती. हळदीच्या पानांचा फ्लेवर चिकनमध्ये आला होता आणि आपली चिकन पोपटी खूप छान झाली होती. माझं कुकर थोडं लहान असल्यामुळे त्यामध्ये मी अंडी टाकली नाहीत, तर तुम्ही थोडंसं मोठं कुकर जर तुमच्याकडे असेल सहा लिटर सहा सात लिटरचं, तर त्यामध्ये ही ही चिकन पोपटी बनवू शकता किंवा चिकनचं प्रमाण थोडं कमी घेऊन अर्धा किलो चिकन घेऊनसुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही आपली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुम्हाला लगेचच माझ्या व्हिडिओज पाहता येतील. धन्यवाद.